नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज 14 नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिन आणि या दिनाचे औचित्य साधून कुलकर्णी डायबेटॉलॉजी सेंटर, वंटमुरे कॉर्नर मिरज तसेच डॉक्टर अनिल कुलकर्णी I hospital Miraj यांच्या संयुक्त विद्यमानाने आज मुक्तांगण खरे मंदिर ब्राह्मणपुरी मिरज येथे मधुमेह दिनानिमित्त कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये रक्तातील शर्करा असेल, इतर ज्या तपासण्या आहेत याचे किंवा डायबिटीजच्या संदर्भात सर्व तपासण्या ज्या आहेत त्या इथं मोफत आज करण्यात आल्या. आणि आज आपल्याबरोबर डॉक्टर अवनी कुलकर्णी पैठणकर या आहेत. मॅडम नमस्ते. मॅडम, मला सांगा की आज जागतिक मधुमेह दिन आहे आणि या दिनाचं औचित्य साधून आपण हा कॅम्प आयोजित केलेला आहे. या संदर्भात दैनंदिन ज्या आपल्या आहार पद्धती आहेत किंवा दैनंदिन जी दिनचर्या आहे त्या संदर्भात आणि मधुमेह याचा काय संबंध येतो?
सो दिनचर्या ही आपण म्हणजे भारतीयांमध्ये ही बऱ्याच सेडेंटरी लेवलची आहे. म्हणजे काय की आपण बसून काम करतो, आपला व्यायाम नसतो किंवा गोड जास्त खाण्यात येतं किंवा पोळी किंवा भाताचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. सो ते कमी करून आणि रोज रेग्युलर व्यायाम करून आपण मधुमेह होण्यापासून टाळू शकतो. किंवा जर काही लोक ओबीज असतील, म्हणजे ज्यांचं वजन जास्त असेल, तर स्वतःचं त्यांनी वजन कमी केलं तर त्यांचा मधुमेहाचा धोका टळू शकतो. सो या प्रकारच्या काही सिम्पल गोष्टी आपण करू शकतो. रोज सिम्पल वॉकिंग करणे किंवा भात आणि चपातीचं प्रमाण कमी ठेवणे, गोड टाळणे, चहा कॉफीचं प्रमाण कमी ठेवणे, जर कोणी स्मोकिंग किंवा अल्कोहोल घेत असेल तर त्याचं प्रमाण कमीत कमी ठेवून आपल्या लाईफस्टाईल जास्तीत जास्त प्रमाणात बदलण्याचा प्रयत्न आपण करू शकतो.
करू शकतो. मॅडम, याच्या संदर्भात आपण आज डॉक्टर अनिल कुलकर्णी यांच्या आय हॉस्पिटलचा सुद्धा एक संयुक्त कॅम्प केलेला आहे. डोळे आणि मधुमेह यांचा कसा संबंध आहे?
सो डोळ्यांच्या बेसिकली पडद्यावर, ज्याला आपण रेटायना म्हणतो, या पडद्यावर जर जास्त काळ शुगर अनकंट्रोल्ड असेल, म्हणजे ती व्यवस्थितपणे कंट्रोल नसेल, तर त्या पडद्यावर हा बऱ्याच प्रमाणात परिणाम होऊ शकतो. पहिल्यांदा पेशंट्सना ॲक्च्युली कळत नाही की बाबा मला दिसत नाही आहे किंवा काही होत नाही. मोस्टली पेशंटला असं वाटतं की अरे मला व्यवस्थित दिसतंय, त्याच्यामुळे काही नाही, माझा डोळा चांगला आहे. पण हळूहळू जर शुगर कंट्रोल नसेल तर त्या डोळ्यांच्या पडद्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी आपण एकदा तरी डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जाऊन त्याची तपासणी केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे. ज्यांना मधुमेह आहे अशा रुग्णांच्या कोणत्या इतर अवयवांच्यावर सुद्धा परिणाम होतो का याचा?
सो मधुमेहामुळे बेसिकली हृदयावर परिणाम होऊ शकतो, मेंदूवर परिणाम होऊ शकतो, किडनीवर परिणाम होऊ शकतो, लिव्हरवर परिणाम होऊ शकतो. सो आणि इवन आपल्या आर्टरीज किंवा वेन्स कुठल्याही शरीरातल्या असतील, त्या सगळ्यांवर मधुमेहाचा परिणाम होऊ शकतो.
होऊ शकतो.
हो.
मग याच्यातून जर एखाद्या पेशंटमध्ये आता मधुमेहाचं प्रमाण हाय आहे, साधारणतः रक्तातली साखर जास्त आहे, तर या रुग्णांच्या मध्ये जे खाण्यापिण्याचं जे हे आहे, शेड्यूल्ड आहे, त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण साखर टाळणं आवश्यकच आहे का? का म्हणजे कसं होतं, मधुमेह रुग्णांना तर असं वाटतं की आम्ही गोड खावं बाबा जरा, कधीतरी सणवार आले, काय झालं तर इव्हेंट आहेत, तर त्यावेळेला त्यांना गोड खाऊ वाटतं, तर त्यांना काय सल्ला द्याल?
सो जर सणवार आले तर तुम्ही थोड्या प्रमाणात गोड खाऊ शकता. सो गोड खाताना सुद्धा पोर्शन कंट्रोल ठेवायचा. म्हणजे आपण आता सपोज आपल्या पुढे पंचपक्वान्नाचं ताट असेल, आपल्याकडे पुरणपोळी केली बाबा, पुरणपोळी तुम्ही 2-3 खाण्यापेक्षा अर्धी किंवा एक खाल्ली, मग त्यावेळी तुम्ही बाकीची साधी चपाती किंवा भात खायचा नाही.
हां. ओके.
असं तुम्ही थोडं बॅलन्स करायला पाहिजे.
हां.
मग त्या दिवसभरात दुसरं काहीही गोड खायचं नाही. सो कधीतरी 10-15 दिवसातनं एकदा तुम्ही एखादं कमी प्रमाणात गोड खाल्लं तर चालतं.
चालू शकतं. आता या नवीन लाईफस्टाईलमध्ये फास्ट फूडला जास्त लोक प्राधान्य देत आहेत. नवीन मुलंसुद्धा म्हणजे जे आता यंग आहेत ते सुद्धा प्राधान्य देत आहेत. याचा परिणाम होऊन परत भविष्यामध्ये मधुमेह उत्पन्न होऊ शकतो का?
हो, नक्कीच होऊ शकतो. कारण आजकाल इतका फास्ट फूडचा जमाना आहे.
हां.
बर्गर, पिझ्झा, वडापाव याच्यात एवढ्या कॅलरीज असतात आणि एवढे वाईट कोलेस्ट्रॉल असतं की ज्यांनी अल्टिमेटली काय होतं की पेशंटचं वजन वाढतं किंवा सामान्य जनतेचं वजन वाढतं आणि त्यांना मधुमेह होण्याचे चान्सेसही वाढतात.
हां. वाढतात.
हो.
वाढतात. पण बऱ्याच वेळेला ही बदललेली लाईफस्टाईल आहे आणि त्याच्यामध्ये आपण योग्य ती काळजी जर नाही घेतली तर भविष्यामध्ये मधुमेह होऊ शकतो. मॅडम.
हो, होऊ शकतो.
म्हणजे मॅडमनी आता जे सांगितलं की जे तरुण वर्ग आहे, जी तरुण पिढी आहे ती फास्ट फूडच्या आहारी जाऊन भविष्यामध्ये त्यांना मधुमेहाचा धोका उत्पन्न होऊ शकतो, हे तर सांगितलंच. मॅडम, तुम्ही काय सल्ला द्याल की मधुमेह जर व्हायचा नसेल किंवा तो आहे तो कंट्रोल व्हायचा असेल तर आपल्या रुग्णांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सो मी माझ्या रुग्णांना पर्टिक्युलरली सांगते की रोज हा तुमचा व्यायाम झालाच पाहिजे. 20 मिनटं का होईना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या बेडवरून उठून आपण चालायला जायला पाहिजे किंवा काय जे तुम्ही एखादा खेळ खेळत असाल, बॅडमिंटन खेळत असाल, क्रिकेट खेळत असाल, पण रोज एक तासभर हळूहळू वाढवत जाऊन एक्सरसाइज झालाच पाहिजे.
हां. हो. ओके.
दुसरी गोष्ट, आपल्या जेवणांमध्ये फळांचं किंवा कडधान्यांचं प्रमाण आपण वाढवलं गेलं पाहिजे. चपाती आणि भाताचं प्रमाण कमी केलं पाहिजे. सो आपण जेव्हा ताट घेतो तेव्हा जेवढी जास्त ताट आपलं ग्रीन असेल, म्हणजे जेवढे जास्त व्हेजिटेबल्स किंवा भाज्या दिसत असतील, फळं असतील, त्यामुळे ते जास्तीत जास्त आरोग्यदायी होतं आणि मधुमेह कमी होण्यास किंवा ॲटलिस्ट कंट्रोल राहण्यास मदत होते.
मदत होते. मॅडम, याला वयोगटाचं बंधन आहे का मधुमेह?
वयोगटाचं काहीच बंधन नाही. सो 1 वर्षाच्या मुलाला सुद्धा मधुमेह होऊ शकतो आणि 70 वर्षाच्या माणसाला सुद्धा मधुमेह होऊ शकतो.
होऊ शकतो. याच्यामध्ये वयाचं कोणतेही, याच्यामध्ये अनुवंशिकता महत्त्वाची आहे. मधुमेह होण्याच्या जी कारणं आहेत त्याच्यामध्ये अनुवंशिकता महत्त्वाची आहे.
हो, अगदी महत्त्वाचे आहे. जर तुमच्या आई वडिलांना, तुमच्या आत्याला किंवा तुमच्या आजी आजोबांना जर शुगर असेल तर तुम्हाला शुगर होण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि त्यातूनही तुम्ही जर जाड असाल किंवा तुमची लाईफस्टाईल चांगली नसेल तर ते चान्सेस अजून वाढतात.
अजून वाढतं. म्हणजे आज 14 नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिन या निमित्तानं कुलकर्णी डायबेटॉलॉजी सेंटर, वंटमुरे कॉर्नर आणि डॉक्टर अनिल कुलकर्णी I hospital Miraj यांच्या संयुक्त विद्यमानाने आज मुक्तांगण कले मंदिर, ब्राह्मणपुरी, मिरज येथे हा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. आणि आज कुलकर्णी मॅडम यांनी अतिशय सुंदर अशी माहिती पण दिली आणि डायबेटिक रुग्णांनी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या करू नयेत, फास्ट फूडच्या जमाना आहे तर फास्ट फूड खायचं आहे तर ते कोणत्या प्रमाणात असलं पाहिजे किंवा गोडच खायचं आहे तर ते किती दिवसांनी आपण थोडी त्याची चव चाखू शकतो आणि किती प्रमाणात चाखू शकतो. व्यायाम हा आपल्या दैनंदिन जीवनक्रमाचा एक भाग असला पाहिजे. त्यामुळं डायबिटीजला फार म्हणजे रोखता येऊ शकतं. त्यामुळं व्यायाम करा आणि आरोग्यदायी राहा, हाच सल्ला आज मॅडमने आपल्याला दिलेला आहे.